आधी मी आधी टॅलेंट सर्च जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली संदेशजी जी, संदेश जी सावंत जो उपक्रम चालवतात या ठिकाणी आणि सामरेसाहेबांचं मार्गदर्शन त्यांना लाभतं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्या प्रकारे ते मतदारसंघामध्ये काम करत आहेत त्याचं मनापासून कौतुक करतो छत्रपती शिवाजी महाराजांचं नेवल हेडक्वॉर्टर म्हणजे नाविक दलाची राजधानी ही विजयदुर्ग आहे हे अनेक लोकांना माहिती नाही त्या विजयदुर्ग किल्ल्याजवळ लवकरच अतिशय सुंदर असा प्रकल्प होतो आहे आणि त्याचं सगळं श्रेय हे आदरणीय नितेशजींना आहे त्या ठिकाणी आंग्रेंचं स्मारक असेल छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल आणि पर्यटकांना येणाऱ्या वेगवेगळ्या सुविधा असतात त्यासुद्धा त्या ठिकाणी ते निर्माण होत आहेत अतिशय चांगलं काम मच्छीमारांसाठी चालू आहे अतिशय चांगलं काम पर्यटनासाठी चालू आहे दोन्ही जे मोठे धबधबे आहेत नापणे आणि सावडा त्याच्या विकासाचं काम चालू आहे देशी गायींवर संशोधनाचं काम त्यांच्या माध्यमातून कणकोलीमध्ये सुरू झालेलं आहे आणि फोंडा इथं भाताच्या रिसर्चचं काम आणि भाताच्या शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढवायचं याचं कामसुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे त्याच्यासाठी आर्मीची निर्मिती केली आहे त्याच्यामध्ये वैभववाडीला कणकवलीला दोन्ही ठिकाणी याची केंद्र आहेत त्याच्यामुळे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो